हाय, नमस्कार. माय मराठी इन America आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. नवीन घराची वास्तुशांती झाल्यावर आम्ही सगळे त्या रात्री नवीन घरात राहिलो होतो आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला अपार्टमेंटमधील सामान शिफ्ट करायचं होतं. मागच्या वास्तुशांतीच्या व्हिडिओमध्ये सांगायचं राहून गेलं की आमचं हे नवीन घर किती बेडरूमचं आहे. सो आमचं हे नवीन घर फोर बेडरूमचं आहे. सामान शिफ्ट करण्यासाठी आम्ही ठरवलेला मूवर्सला नेमकं त्याच वेळेस टाईम नव्हता आणि त्याने येण्याचं कॅन्सल केलं. पण लकीली आमच्या नवीन घराच्या शेजारीच आम्हाला मूवर्स भेटला आणि त्याला आयत्या वेळी बुक केलं आणि तोही यायला तयार झाला. अपार्टमेंटच्या किचनमधील ऑलमोस्ट सगळं सामान माझ्या सासूबाईंनी आणि माझ्या मम्मीने पॅक केलं. त्यांची खूप जास्त हेल्प झाली. सगळं सामान नवीन घरात मूव्ह केल्यानंतर आम्ही परत क्लिनिंग करण्यासाठी अपार्टमेंटमध्ये आलो होतो. मी, रोहित आणि रोहितचा एक फ्रेंड आणि मल्हार पण आमच्याबरोबर होता, कारण का तो घरी राहत नव्हता. सगळं क्लिनिंग करून झाल्यानंतर परत मी चेक करत होते की कुठे काही राहिलं तर नाही ना, कारण का इथे जरी सामान पण आपण घरात ठेवलं, चुकून ते राहिलं असलं किंवा क्लिनिंग पण नीट केलं नसलं तर इथे ही लोकं चार्ज लावतात. या अपार्टमेंटमध्ये आम्ही काहीच महिन्यांसाठी राहिलो होतो आणि या अपार्टमेंटचे पण खूप खूप आभार. आम्ही या अपार्टमेंटमध्ये आलो आणि आम्हाला हवं तसं मनासारखं आमच्या स्वप्नातलं घर मिळालं. सगळं सामान मूवर्सने मूव्ह केलं तरी पण छोटं मोठं थोडंसं सामान राहिलंच होतं आणि मग ते आम्ही गाडीने नवीन घरात घेऊन गेलो. नवीन घर आणि अपार्टमेंट ह्याच्यामध्ये जास्त अंतर नव्हतं, एक साधारण वीस मिनिटाचंच अंतर होतं.
तिथे आमचं घर, ते घ्यायचं आहे अजून, म्हणजे अपार्टमेंटचं घर होतं ते.
वास्तुशांतीच्या दिवशी आम्ही सगळ्याच फ्रेंड्सला घरी बोलवलं नव्हतं. सो बरेचसे आमचे जे साऊथ कॅरोलिनामधले फ्रेंड्स आहेत त्यांना बोलवायचं राहिलं होतं. सो त्यांच्यासाठी आम्ही Housewarming पार्टी करायचं ठरवलं होतं. तेव्हा वेदर पण खूप जास्त थंड व्हायचं. सो असा आम्ही एक वीकेंड सिलेक्ट केला की ज्या दिवशी वेदर खूप चांगला आहे आणि जास्त थंडी नसणार आहे आणि मग त्या दिवशी आम्ही Housewarming पार्टी करायचं ठरवलं. सो नवीन घराला जे काही आम्ही डेकोरेशन केलं होतं ते सगळं तसंच ठेवलं होतं आणि इथे गराज मम्मी पप्पा आणि रोहित मिळून साफ करतायत, कारण गराजमध्येच आम्ही सगळं जेवण ठेवणार होतो. या पार्टीसाठी सगळं जे जेवण आहे ते आम्ही सगळ्यांनी मिळून घरीच करायचं ठरवलं होतं. सो आदल्या दिवशी मी ढोकळा करून ठेवला होता आणि आम्ही थोडीफार भाज्याची तयारी करून ठेवली होती आणि गोडामध्ये मी रसमलाई पण आदल्या दिवशीच करून ठेवली होती.
त्याचे साडेसात वाजले आणि आता जस्ट मी हे रांगोळी काढली. रांगोळीचे छापच यूज केलेत. हा मोठावाला एकच छाप आहे आणि इथे घराच्या इथे पण थोडं काढलंय. सो डेकोरेशन पण आम्ही तसंच ठेवलं होतं. सो आता उद्याची पार्टी झाली की सगळं जे डेकोरेशन केलं होतं गृहप्रवेशच्या वेळेस, वास्तुशांतीच्या वेळेस ते काढणार. हो, इकडचं तोरण लावायचं आहे, ते पडलं वाटतं.
पार्टीसाठी ऑलमोस्ट पन्नास लोक येणार होती आणि त्यांची सगळ्यांची इथे गराजमध्ये बसण्याची सोय व्हावी यासाठी या सगळ्या चेअर्स रोहितने भाड्याने आणल्या होत्या.
हाय, सो आता सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आम्ही लवकर उठलेलो आहोत. ऑलमोस्ट एक सहा वाजता अंघोळ विंघोळ झालेली आहे. मम्मी पण माझी उठलेली आहे आणि माझ्या सासूबाई म्हणजे माझ्या मम्मी त्या पण उठलेल्या आहेत. आणि आता सगळं तयारी आमची चालू आहे. आता इकडचे बटाटे ठेवलेले आहेत शिजत आणि ह्या इन्स्टापॉटमध्ये पण बटाटे ठेवलेले आहेत उकडायला. सो आता अजून भाज्या पण लागली. आता मी रेडी झाले आणि एक वाजत आला आहे. सो लोक पण यायला लागलेले आहेत.
इथे आम्ही सगळं जेवण अरेंज करून ठेवलं होतं. त्यात पापडी चाट जो आमच्या मिनलदीने बनवला होता आणि बाकी सगळं जेवण आम्ही घरीच सगळ्यांनी मिळून बनवलं होतं. त्यात फ्रायम्स तळून ठेवले होते, छोलेची भाजी, मिक्स व्हेज, डाळ भात आणि रसमलाई आणि आणि चपात्या. आणि विशेष म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांनी मिळून त्या चपात्या एवढ्या बनवल्या होत्या. ऑलमोस्ट सत्तर ते ऐंशी चपात्या बनल्या होत्या. आणि बटाटे वडे आम्ही केले होते. त्यात सुकी चटणी, मिरच्या हे पण सगळं ठेवलं होतं.
साडेसहा वाजलेत आणि छान असं आकाशात रंग दिसत आहेत आणि ऑलमोस्ट सगळीजणं गेली आता.
आमच्या नवीन घराच्या वास्तुशांतीचा आणि गृहप्रवेशाचा एक सिनेमॅटिक व्हिडिओ या व्हिडिओनंतर लवकरच मी अपलोड करेन, तो नक्की बघा.
आता आता सगळीजणं गेली. शेवटची एक फॅमिली होती आणि परीची ती फ्रेंड पण होती, त्यामुळे आता ते गेले आणि आता सगळं छान पार्टी झाली आमची, Housewarming पार्टी आणि खूप सारं जेवण पण उरलं. सो सगळे जे आले होते त्यांना जेवण पण दिलं. त्यातल्या त्यात अजून थोडं ते आहे उरलेलं, बट ठीक आहे. आणि सगळ्यांना आवडलं. घरी सगळं जे केलेलं होतं ते सगळ्यांना आवडलं आणि ह्याच्यामागे सगळ्यांची मेहनत पण आहे. मम्मी पप्पा, माझी मम्मी यांनी सगळ्यांनी मिळून सगळं जेवण आम्ही तयार केलं आणि सक्सेसफुल झालं सगळं जेवण बनवलेलं, आवडलं सगळ्यांना. बटाटे वडे, ढोकळा, मिक्स व्हेज आणि छोले, चपाती, भात, डाळ हे सगळं एकूण एक सगळं घरी बनवलं होतं. सो सगळ्यांना आवडलं आणि पार्टी आमची जी करायची राहिली होती इतके दिवस तर ती झाली आणि आजबरोबर एक महिना होतो आहे, एक तारीख आहे, म्हणजे माग दोन तारखेला आम्ही गृहप्रवेश केला होता. सो आज पार्टी झाली आणि आता फायनली आम्ही हे जे डेकोरेशन केलेलं होतं घराला ते सगळं काढू आता. सो असा हा आमचा Housewarming पार्टीचा व्हिडिओ होता. हा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.